सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन अतिशय सुंदर sutrasanchalan आपण येथे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. उत्सव हा भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा उत्सव हा भारतीय प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. मी सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. उपस्थित सर्वांना सप्रेम नमस्कार करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. आपला भारत देश हा एक मोठा लोकशाही देश आहे. म्हणजेच हे लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली मिळाला. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी सव्वीस जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. जवाहरलाल नेहरूंनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. भारत प्रजेचा झाला म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन असेही म्हटले जाते. वतन हमारा ऐसा कोई ना छोड पाए, रिश्ता हमारा ऐसा कोई न तोड पाए. आता पुढचा टप्पा पाहूया आपण, स्थानापन्न करणे. आणि यामध्ये रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. अध्यक्षस्थान. आता अध्यक्षस्थान निवड होईल. कस्तुरी मृग दूरवर असतो, पण त्याने सारे रान आपल्या कस्तुरीच्या सुगंधाने दरवळून टाकलेले असते. अशीच काही माणसं असतात जी आपल्या व्यक्तिमत्वाने अवघं जग सुगंधी करतात. असेच आपले कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व सिद्ध केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. येथे आपल्याला प्रमुख पाहुणे निवडही करायची आहे. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभण्यासाठी, आपल्याकडून नेहमीच सत्कर्म घडण्यासाठी ज्येष्ठांचे नेहमीच मार्गदर्शन हवे असते. म्हणून आजच्या कार्यक्रमात हे मार्गदर्शक म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. आता पुढे पाहूया प्रतिमा पूजन, द्वीप प्रज्वलन आणि ध्वजारोहण. अज्ञानाला दूर सारूया, देशप्रेमाचा दीप लावूया, करुणी प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे तेज वाढवूया. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करावे.
आता पुढे पाहूया आपण, येथे ध्वजारोहण होईल. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. येथे आपण पुढील कार्यक्रम करायचा आहे आणि राष्ट्रगीत संपल्यानंतर भारत माता की जय अशा घोषणा दिल्या जातात. तुमच्या शाळेत जी पद्धत असेल ती अवलंबली तरी चालेल. पुढे आपल्याला मान्यवर परिचय आणि स्वागत. यानंतर पाहूया आपण प्रास्ताविक. येथे तुम्हाला सविस्तर प्रास्ताविक दिलेले आहे. जीवनात यशासाठी नियोजन असावं लागतं, तसंच कार्यक्रमाच्या यशासाठी योग्य ते प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊयात आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी म्हणजेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक. म्हणूनच येथे नाव लिहायचं आहे. यांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक सादर करावे. पुढे पाहूया आपण प्रास्ताविक. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकास सुरुवात करते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी भारताला स्वातंत्र्य मिळाले. शेकडो वर्षाचे पारतंत्र्याचे पाश तुटले. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील, देश कोणत्या वाटेने वाटचाल करेल, न्यायव्यवस्था कशी असेल, यासाठी आपल्या देशाची एक राज्यघटना बनवण्यात आली. जगभरातील राज्यघटनांचा अभ्यास करून अखेर भारताने धर्मनिरपेक्ष प्रजातंत्र स्वीकारले. ही राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्राला समर्पित करण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवसापासून या राज्यघटनेप्रमाणे हा भारत देश चालू लागला. लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवलेले राज्य जन्माला आले. भारत देश प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता असलेले राष्ट्र झाला. म्हणूनच आजचा दिवस खास आहे, प्रजासत्ताक आहे. मित्र हो, आजचा हा भाग्याचा दिवस आपण पाहू शकलो कारण असंख्य माणसांनी या देशासाठीच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. आज देश पारतंत्र्यात असताना लढा देणाऱ्या क्रांतिकारी, राष्ट्रीय नेते, स्वातंत्र्य सेनानी आणि कार्यकर्ते या सर्वांचे स्मरण करण्याचा दिवस आहे. त्यांचा संघर्ष आणि महत्त्वाकांक्षा यामुळे आपण एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून विश्वात आपले अस्तित्व निर्माण करू शकलो. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीतील इतर सदस्यांच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा आजचा हा दिवस आहे. आपली ही राज्यघटना अनेक न्यायाधीश, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसारमाध्यमांच्या जागरूकतेमुळे टिकून आहे. म्हणून आजच्या दिवशी आपण त्यांचे देखील आभार मानायला हवेत. देशाच्या सीमेवर तैनात असलेले जवान आणि देशांतर्गत सुरक्षा प्रस्थापित करणारे पोलीस दल यांच्या प्रती देखील आभार मानले पाहिजे. तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. मला येथे प्रास्ताविक करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानते. पुढील कार्यक्रमाची सूत्र येथे नाव लिहायचं आहे.
यांच्या हाती सोपवते. आता पाहूया नंतर प्रमुख पाहुणे यांची भाषणे होतील. डोंगर कपाऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची, बोलके करण्यास हवे असते संभाषण. आणि प्रमुख पाहुण्यानंतर अध्यक्षीय भाषण होईल. त्यासाठी तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहून जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दातच आहे जीवनाचे संपूर्ण सार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे अध्यक्षीय भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर अध्यक्षांच्या प्रत्येक मुद्द्यावर समर्थन दर्शवावे आणि नंतर शेवट होईल आभार प्रदर्शन. विचारांच्या माध्यमातून ज्यांनी भरभरून दिलं आणि भरली आमची झोळी, ऋणात त्यांच्या सदैव राहूया. शेवटी फक्त आभाराच्या चार ओळी. यांच्या बोलण्यातून अनेकांना मिळते दिशा, त्यांच्या बोलण्यातून निर्माण केली सकारात्मक आशा. गोडवा नात्याचा असाच वाढत राहो, आभाराच्या निमित्ताने हेच स्मरणात राहो. अशा या उत्साहाच्या वातावरणात आपल्या संस्थेचे प्रमुख, येथे नाव लिहायचं आहे, यांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न झाले. मी संपूर्ण संस्था व शाळेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आजच्या या शुभदिनी प्रमुख पाहुणे यांनी आपल्या मनोगतातून सर्व उपस्थितांना व विद्यार्थ्यांना अनमोल संदेश दिला, त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, प्रतिष्ठित व तोलामोलाचे पाहुणे लाभलेले आहेत. या सगळ्यांचे मी शब्दसुमनांनी आभार व्यक्त करते. खरे म्हणजे आजच्या कार्यक्रमाची शान ज्यांनी वाढवली ते आपल्या गावातील सर्व नागरिक, माता भगिनी, मुले, विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचेही मी आभार मानते. हा कार्यक्रम सुंदर रीतीने पार पाडण्यासाठी अनेक लहान मोठ्या व्यक्तींनी उत्तम साथ दिली, त्या सर्वांचेही मी मनपूर्वक आभार मानते. या आपल्या भारत मातेला मनपूर्वक वंदन करते आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.